अरे दीदी.
ಇಲ್ಲಿ ನೋಡ್ರಿ, ಅಲ್ಲೆಲ್ಲ ನೋಡ್ರಿ. ಡಾನ್ಸ್ ಮಾಡ್ತಿದ್ದೆ ಇಲ್ಲಿ.
हे नमस्कार फॅमिली, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आम्ही जाणार आहे तुळजापूरला. तर ॲक्च्युली आम्ही रात्री तिकडे पोहोचलो, कारण ज्या दिवशी एका दिवशी आम्ही 3-4 देवस्थाने केलो होतो, गाणगापूर, धत्तरकी भागम्मा, त्यानंतर अक्कलकोट आणि आता फायनली आम्ही रात्री आलेली आहे तुळजापूरला.
चमक लावायला पूर्ण ब्राईटनेस वाढवलंय.
बघितलं तुम्ही किती गर्दी आहे, म्हणजे रात्री किती ऑलमोस्ट मला असं वाटतं 9 का 10 वाजले होते आम्हाला, कारण तिकडून दर्शन करून आम्ही निघायला 12 वाजले होते आणि घरी जायला आम्हाला 2-2.5 असं काहीतरी वेळ झाला होता. तर त्यावेळेला आम्ही पोहोचलो. गर्दी खूप होती, जाम गर्दी होती, अंधार होता, त्यामुळे ना फोटो वगैरे पण काढायला पॉसिबल होत नव्हतं मला, कारण तुम्हाला माहिती आहे एवढी गर्दीमध्ये परत मोबाईल कोणी घेईल. तरी पण आम्ही ट्राय केलं की मी भरपूर गोष्टी जे आहे कवर करू. आणि मी नाही, आता कुठे बाहेर जर फिरायला वगैरे गेलं की ऑलमोस्ट माझी बहिणीची मुली आहे ते काढतात, बहीण पण काढते, मग सगळ्यांना थोडं थोडं की हां तुम्ही काढा तुम्ही काढा म्हणून, असं कंपल्सरी नाही की मला शक्य होत नाही ते काढणं एकटेच. तर माझ्या बहिणीच्या मुलींनी काढलं आणि त्यानंतर आम्ही सगळे लहान मुले पण होते आणि आजी होती जी सर्वात लहान होती, म्हणजे तिला सांभाळावं लागतं तसं. आणि तुळजापूरच्या पायऱ्या कशा आहेत हे आपल्याला पण माहिती आहे. तर म्हणजे सगळीकडेच पायऱ्या असो किंवा नसो, पाणीचा ठिकाण आहे, चालता चालता तिला तेवढं प्रॉपर चालता येत नाही, आजीला खूप हळूहळू चालत असते. तर एक व्यक्ती तिला सांभाळायला पाहिजे होतं आजीला. आणि त्यानंतर म्हणले की मंदिर बंद होणार आहे, लवकरात लवकर दर्शन घ्या. परत आम्ही मध्ये जेव्हा एंटर केलं, आमची पूजा असं होताच असं वाटलं ना, जसं कुंभमध्ये आले ना लोकं, तशी अक्षरशः पळत आली एकदम, म्हणजे एवढी गर्दी होती. तर आता इकडे जे सिद्धिविनायक गणपती बाप्पा आहे त्यांचा आपण दर्शन घेऊया सर्वात आधी आणि त्यानंतर आपण मध्ये एंटर करणार आहे. आता तिकडे काही जण मागे पुढे झाले, आम्ही थोडे जण आलेच नाही तो आमच्यासोबत, मग त्यांची वाट पाहत आम्ही थांबलो होतो तिकडे. गणपती बाप्पा मोरया, सुख करता दुःख हरता.
गणपती बाप्पा. तर आता हे बघा, दिसतंय तुम्हाला. आता फायनली आमची एंट्री झाली. आम्ही पायऱ्यावरून उतरत उतरत किती गर्दी आहे, ओ my God. म्हणजे रात्रीचे आणि कसं थोडंसं सुट्टीचा दिवस होता. आम्ही ऑलमोस्ट जूनमध्ये गेलेलं आहे हे. तर सुट्टीचा दिवस होता, त्यामुळे खूप गर्दी होती तिकडे. खूप म्हणजे खूपच गर्दी होती. मला असं वाटतं दिवसा तर जास्त गर्दी असेल असं. त्यानंतर आम्ही तुळजापूरला इकडे आईला मध्ये तर तेवढं करू देणार नाही आपल्याला, त्यामुळे आम्ही काही शृंगाराचे आईचे जे वस्तू घेऊन गेले होते आईसाठी, साडी म्हणा, तेल म्हणा, फुलं वगैरे म्हणा, फळं वगैरे म्हणा. तर आता इकडे आई नृसिंह आणि आई लक्ष्मी, नृसिंहदेव आणि आई लक्ष्मीचा म्हणजे मूर्ती आहे तिकडे बाजूला. तसे छोटे छोटे मंदिरे खूप मिळून जातील तुम्हाला तिकडे दर्शन करण्यासाठी. असं वाटतं कोणत्या देवांना नमस्कार करावा. आणि त्यानंतर आता म्हणलं की ते पण आई आहेत आणि हे पण आई आहेत आणि आईच्याच गावात म्हणजे तुळजापुरात येऊन त्यांच्या मंदिरामध्ये आले की सगळं त्यांचंच आहे असं, तर तेच पूर्ण ब्रह्मांडच त्यांचं आहे, जगतजननी आहे ते ना. तर त्यामुळे म्हणलं की मधी काय आणि बाहेर काय, बाहेर पण आईच आहे. तर आपण बाहेरच जे महाराज बसलेले असतात, तर तुम्ही आवडीनं आईला जे काही सामान घेऊन जाताल आईसाठी तर इकडे बाहेर देऊ शकता. खूप जास्त गर्दी असेल, मध्ये जायला परवानगी नसेल तर. तर आम्ही काय केलं, इकडंच जे आहे ते आईची आरती वगैरे केली आणि जे आईला आम्ही भेटवस्तू घेऊन गेली होती ते सगळ्या जणांनी तिकडेच आईला अर्पण केलं. आणि त्यानंतर खूप चांगल्या प्रकारे दर्शन वगैरे झालं. महाराजांनी पूजा वगैरे करून दिली आम्हाला. आम्ही जोडीनं जे आहे ते आरती वगैरे केली आणि त्यानंतर आता आम्हाला निघायचं आहे बाहेर. तर हळूहळू आम्ही ते पण लवकरात लवकर करायला सांगितलं, कारण गर्दी खूप होती आणि त्यानंतर मंदिर बंद होणार होता. मग पप्पा सांगितले की लवकरात लवकर चलता येईल आता. आणि दिवसभर फिरून फिरून पण खूप मुलं वगैरे नाचून, तुम्ही बघितलं ना कसे धिंगाणा वगैरे, म्हणजे गाडीमध्ये त्यांचं नाचणं वगैरे चालूच होतं ऑलरेडी. तर धिंगाणा वगैरे. आणि त्यानंतर बघा इकडे आईसाठी जे भेटवस्तू आहे, साडी वगैरे, ते इकडे तुम्हाला सगळं सगळं मिळून जाणार आहे. त्यानंतर तुम्ही काहीच नाही घेऊन गेला ना, फक्त एक तेलाची डबी घेऊन जावा. काहीच नसेल तर तुम्हाला 20 रुपयाची तेलाची डबी, ती ॲक्च्युली 10 रुपयाची खूप छोटी असते, ती 10 रुपयाची असते, पण ते 20 रुपयामध्ये विकतात. तर तशा 20 रुपयाची एक तेलाची डबी घेऊन जा आणि झाडाखालीच अखंड दिवा जळत असतो नेहमी, अखंड दिवा. फक्त 10 रुपयाची डबी घेऊन, 10 म्हणजे 20 रुपयाची डबी घेऊन त्या अखंड दिव्यामध्ये तुम्ही ते दिवा जे तेल आहे ते टाकून द्या. आईपर्यंत तुमची प्रार्थना, तुमची मनोकामना, तुमची सेवा सगळं काही पोचून गेलं. काही जर शक्य नसेल तर, पण रिकाम्या हाताने कधीच जाऊ नका, काही ना काहीतरी घेऊन जावा. आता हे नंतरचा व्हिडिओ आहे.
जेव्हा परत आम्ही, कारण दोन दिवस आम्ही सलग बाहेर गेलो होतो. एक दिवस गेलं, 4 देवस्थान केलं, मग एक दिवसाचा गॅप घेतला कारण गाडी मिळत नव्हती आम्हाला. मग परत दुसऱ्या दिवशी गेलं आम्ही, परत 4 देवस्थान केलं. तर आता हे सगळ्यांचं तुम्हाला धिंगाणा दिसतंय ना, तर आम्ही 3 बहिणी आणि एक भाऊ आहे. माझी मोठी बहीण जी आहे ती मुंबईला राहते, तिला 4 मुलं आहेत, 3 मुली आणि एक मुलगा, सेम जसं माझी मम्मीचं आहे तसं. आणि मी 2 नंबरची आहे, मला 2 मुलंच आहेत. माझी बहीण 3 नंबरची आहे छोटी, तिला 2 मुलीच आहेत. तिच्या इकडे नाही आहे मुली आता, ती पण नाही आहे याच्यामध्ये. आणि त्यानंतर माझी मावशी, हा छोटा भाऊ आहे माझा, हा पिंक कलरचा सर्वात छोटा भाऊ आहे तो. आणि माझी मावशी, माझी मोठी मावशी, म्हणजे एक मम्मीपेक्षा मोठे आहेत आणि एक मम्मीपेक्षा छोटे आहेत ते 2 मावशी, मम्मी, पप्पा, मी, माझे मिस्टर, माझे 2 मुलं, ताई, ताईची मुलं, माझा भाऊ, परत मावशी आणि मावशीचा मुलगा पण आला होता, आणि आजी, एवढे सगळेजण म्हणजे. आणि आमच्या शेजारचा एक दादा आहे, तो माझ्या भावाचा मित्रच आहे आणि एक फ्रेंडच आहे, म्हणजे फॅमिलीसारखाच आहे तो. तर आम्ही सगळेजण म्हणजे एक 17 ते 18 जण आम्ही सगळे गेलो होतो. आणि त्यानंतर तिकडे गेलं तर काय, गाडीमध्ये तर थोडं थोडं पाऊस येतच होता, कारण जून महिना होता. आणि त्यानंतर आता तिकडे गेलं तर काय एवढं भयंकर पाऊस, खूप मोठा पाऊस होता. दिसतंय का तुम्हाला? पूर्ण खूप मोठा म्हणजे मोठा पाऊस होता. असं वाटत होता की काय देव नाराज झाले का काय, इंद्रदेव, असं वाटत होतं, एवढा मोठा पाऊस होता. मग आम्हाला ते सुचेना झालं की काय करायचं आता. पूजा, अभिषेक आणि खूप काही गोष्टी जे आहे ते बाकी होते. असं स्वयंपाक आम्ही सगळं घेऊन गेलो होतो घरातून, म्हणजे डाळ, जे जे स्वयंपाकाला लागत असतं, डाळ, पीठ, तांदूळ, कढीपत्ता, कोथिंबीर, कांदा आणि भाजून जे पोळीचं सामान असतं, कांदा भाजून आम्ही चटणी तयार करून घेतली होतं घरातच, आणि अद्रक लसूण पेस्ट तयार करून घेऊन गेलो होतो. म्हणजे जे आपण स्वयंपाकाचं साहित्य असतं ते आम्ही सगळं तिकडं घेऊन जातो आणि तिकडं स्वयंपाक बनवतो, कारण घरातून नैवेद्य घेऊन जाणं देवाला ते पॉसिबल होत नाही. मग आम्ही सहसा काय करतो, तिकडंच सगळं सामान घेऊन जायचं, एखादी बाईला सांगून तिला पैसे देऊन ते सगळं स्वयंपाक करायला लावायचं आणि त्यानंतर मग तो तिकडच्या तिकडेच जे नैवेद्य आहे तो तिकडच्या देवांना देऊन मग तिकडेच आम्ही सगळे जेवण करून मग निघून जातो, असं या पद्धतीनं. तर आता स्वयंपाकाला दिलेलं आहे. आता आमचं सगळ्यांचं स्नान बाकी आहे, ते आम्ही कुंडमध्ये करणार आहे. हे संगम आहे, हे आमचे जे घराचे कुळदैवत म्हणून यांना म्हणलं जातं. आता ही आहे माझी आजी, तिला खाली जाणं उतरणं नाही होणार, त्यामुळे मग आम्ही तिला इकडेच आंघोळ घालून घेतलं मस्त तांब्याने, इकडेच तिचा अभिषेक करून घेतलं. आता हे माझा भाऊ म्हणे की मी पण अभिषेक घालतो, मी माझ्या आजीला आंघोळ घालतो, म्हणून तो पण आंघोळ घालायला आलेला आहे. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी आंघोळ वगैरे केली. आंघोळ करण्यामध्येच खूप जाम म्हणजे देवाची कृपा बघा अशी की जोपर्यंत आम्ही तिकडे गेलो खूप मोठा पाऊस होता आम्ही येण्याच्या आधीसुद्धा, कारण खूप पाणी भरलेलं होतं. आम्ही गेल्यानंतरसुद्धा अर्धा एक तास ऑलमोस्ट खूप पाऊस पडला, खूप म्हणजे खूपच पाऊस पडला. त्यानंतर तोपर्यंत आम्ही तिकडेच बसून घेतलं. स्वयंपाकाची तयारी झाली आणि ऑलमोस्ट स्वयंपाक सगळं झालेलं आहे, फक्त पोळ्या लाटायचे होते. मग आम्ही सगळे स्नान करायला आलो, कारण तोपर्यंत त्यांची आम्ही मदत केली, कारण एकटे ते करणारे एकटे होते, मग एवढं लवकर होणार नाही ना. त्यामुळे सगळं झालं करणं स्वयंपाक, फक्त पोळ्या होते. मग माझी मोठी मावशी तिकडेच राहिले, ते आधीच आंघोळ करून गेले ते, म्हणजे त्यांच्यासोबत ते बसले होते असं, एकजण भरून देतील एकजण लाटतील, म्हणजे लवकर होतील असं. हां, त्यानंतर आम्ही सगळे इकडे स्नान करायला आलं आणि तेवढ्यामध्ये पाऊस गेला, एकदम क्लिअर आउट झाला, म्हणजे आभाळच नाही आहे आणि पावसाचा एक थेंबही नाही आहे. त्यामुळे तर चांगल्या पद्धतीने म्हणजे आंघोळ वगैरे झाली आमची, स्नान वगैरे केलं आम्ही, फुल एन्जॉय केला असं. जसं ट्रिपला जातात, एखादा पार्कला, वॉटर पार्कला जातात त्या पद्धतीनं. म्हणजे मुलांना तर ना बाहेरच येऊ वाटत नव्हतं. हे बघा आता मावशीसोबत, ही माझी छोटी मावशी आहे, तर तिच्यासोबत मस्ती करते आहे, सगळं तिला आंघोळ घालते असं, एकेकाला बसून बसून हे करत होते. ही माझी मावशी आहे छोटी आणि हा त्याचा म्हणजे मावशीचा मुलगा आहे. हा आता MBBS झालेला आहे त्याचा, आता MDसाठी तो परत एक्झाम्स देत आहे. ही माझी मोठी बहीण आहे बघा ही. आणि सगळे मुलांना अक्षरशः बाहेरच येऊ वाटत नव्हतं, म्हणजे एवढी मजा येत होती ना की बापरे. कारण एक वॉटर पूलसारखं त्यांना वॉटर पार्कसारखं झालं होतं आणि सारखं सलग इकडे आंघोळ करा तिकडे आंघोळ करा आणि फॅमिलीसोबत म्हणजे खूप जास्तच मजा येत असते ना. मग आम्ही सगळ्यांनी खूप म्हणजे अर्धा एक तास आम्ही मधीच होतो. नाही नाही की एकदाच डुबकी मारू, त्यानंतर आम्ही म्हणतात ना, हे कुंड आहे ॲक्च्युली संगमचा जो पवित्र पाणी आहे त्या कुंड आहे, त्यामध्ये आम्ही सगळेजण आता काय जे आहे डुबकी मारत आहे तिकडे, म्हणजे जे पवित्र पाणी आहे त्यामध्ये. हे आमचे कुळदैवत आहे, परत एकदा सांगते, कुळदैवत आहे. भरपूर लोकांचे हे कुळदैवत असतात, स्पेशली कर्नाटकचे जे लोकं असतात त्यांचे हे कुळदैवत आहे. सगळ्यांनी मस्त अर्धा घंटा हे केला आणि त्यानंतर हे आता माझ्या मम्मीचं नवस आहे हे, की माझ्या मम्मीनी हे नवस केला होता. स्पेशली माझ्या मिस्टरांसाठीच खूप जणांनी नवस केलेला आहे, कारण त्यांची तब्येत मी परत सांगू इच्छिते की त्यांची तब्येत खूप खराब होती, म्हणजे सिरियसली म्हणजे चान्स नव्हता काही पण. एक महिना तर ते ICUमध्येच राहिले होते, त्यामुळे हालत खूप खूप म्हणजे खराब झाली होती. अक्षरशः त्यांना पाणीसुद्धा डायजेस्ट होत नव्हता. त्यामुळे मग सगळ्यांनी म्हणजे जे ती हे बघा, नवस केल्याने आपण चांगले आहे किंवा नवस केल्याने एखादी गोष्ट झाली म्हणून असं माहिती नाही मला होतं का नाही, पण प्रत्येकाची श्रद्धा वेगळी असते म्हणून आपण नवस करत असतो. अक्कलकोटला माझा नवस होता की मी प्रदक्षिणा, दंडवत प्रदक्षिणा घालणार आहे आणि माझ्या नवऱ्याला तुझ्या दारापर्यंत आणणार आहे. आणि त्यानंतर ही माझी मावशी, जी छोटी मावशी आहे ना, तिला दोन मुलंच आहे, तिला मुली नाही, जसं माझं आहे तसंच. माझी मोठी बहीण आहे ना, तिचा मम्मीसारखं आहे. म्हणजे मम्मीला पण तीन मुली एक मुलगा आणि माझी मोठी बहीणला बी तीन मुलगी एक मुलगा. आणि माझं जे आहे ना, माझी ही छोटी मावशी ना, सेम तिच्यासारखं आहे. तिला पण दोन मुलं आहेत, मला पण दोन मुलं आहेत. तर तिला बघा असं झालं नाही आणि तिनं असं नवस केला की बाबा, माझं जे जावई आहे चांगलं व्यवस्थित होऊन घरी परत येऊ दे देवा. मी जे आहे ते ते गाय सोडत असतात. म्हणजे आपण एखादी गाय त्याला बांधून न ठेवता घोळी म्हणलं जातं ते कन्नडमध्ये असं, तर त्याला तसंच सोडून द्यायचं देवाच्या नावाने. तर तिकडे गाय आम्ही प्रत्यक्षात न घेऊन जाता तिकडे अवेलेबल असतं. मग फक्त त्याची आपल्याला पैसे द्यावं लागतं, 3000 5000, माहिती नाही मला एक्झॅक्टली किती आहे, पण असे पैसे देऊन पूजा करून घेतात ते. तर त्या पद्धतीनं आता ज्यांच्यासाठी नवस केलेला आहे माझ्या मिस्टरांसाठी, तर ते आणि माझी मावशी ज्यांनी नवस केलेला आहे, तर दोघंही मिळून आता हे पूजा करणार आहेत. हे बघा, इकडे आत दुसरे पण घेऊन जाते. हे नवग्रहाचं मंदिर आहे आणि जोडपं तर एवढे दिसत होते, कारण त्या सीझनमध्ये सगळ्यांचं लग्न, ज्या मंदिरला गेलं तिकडे जोडपं जोडपं, म्हणजे एक नवीन नवीन प्रकारची आपल्याला जोडपं बघायला मिळायचे, कारण खूप जोडी यायचे ना. मग आम्ही ते पण बघायचे की ही नवरी चांगली आहे ना, तर मग नवरा चांगला नाही ना, असं म्हणजे नवरदेव चांगला नाही आहे, ही नवरी चांगली आहे, असे थोडं छान वाटतं. फॅमिलीसोबत कुठेही जा, मला वाटतं एन्जॉयच राहते, छानच वाटतं. आणि आता हे बघा, हे माझी मावशी म्हणजे जिनं नवस केलेला आहे आणि कोणासाठी केलेला आहे तर माझ्या मिस्टरांसाठी केलेलं आहे. ते दोघे काय करतात ते की ते गायची पूजा वगैरे करून ज्यांनी नवस केलेला आहे तो पूर्ण जे मंदिर आहे त्या मंदिराचे पूर्ण चकरा मारत असतात. मला किती मारलं मला पण एक्झॅक्टली लक्षात नाही, 5 मारलं का कितीतरी मारलं मला असं वाटतं, चक्कर म्हणजे फेरा मारलं जातं. त्यानंतर त्या गाईची पूजा वगैरे करून सगळ्यांच्या हाताने परत त्यांच्या नावाने असं मंत्र वगैरे काही खूप एक अर्धा एक तास चाललं हे आमचं सगळं पूजा, ते सगळं चाललं. परत मंदिर मी आता जे मध्ये बसले होते ते पण अभिषेक होता, ते माझ्या मम्मीचा नवस होता, म्हणजे माझ्या मम्मीचं पण नवस फेडलं गेला आणि माझी मावशीचं पण नवस फेडलं गेलं. माझी मावशीचा म्हणजे दोघांनी एकाच देवाला केलं होतं की मी येऊन जे आमचे कुळदैवत आहे त्यांचा अभिषेक करायला लावणार आहे. तर अभिषेक झाला आमचं, अभिषेक मम्मीचं नवस पूर्ण झाला. आणि यानंतर आता हे जे गाईची पूजा आहे हे माझ्या मावशीचं नवस पूर्ण झालं आणि अक्कलकोटला माझं नवस पूर्ण झालं. म्हणजे ह्या उन्हाळ्यामध्ये आम्ही गावाला गेल्यावर तिघांचे नवस जे आहे ते आमचे पूर्ण झालेले आहेत. आणि त्यानंतर आम्ही सगळे आलो, जेवण वगैरे केलं, कारण खूप भूक लागली होती. मस्तपैकी जेवण केलं. आणि जेव्हा आपण नवस वगैरे करतो तो समोरचा व्यक्ती आपल्याला कपडे आणतात. माझे मम्मी पप्पा आम्हा दोघांना कपडे आणले, मग ताईला पण कपडे मम्मीने केले होते, मावशीने कपडे आणले, सगळे एकमेकांचे कपडे करून घेतात आणि परत त्यांना आपण दुसरं करत असतो. तर ते सगळं करून घेतलं.